गंगापूर येथे विद्युत शॉक लागून शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. प्रकाश लक्ष्मण धनायत वय एकतीस वर्षे, राहणार कायगाव रोड, गंगापूर असे या घटनेतील मयत शेतकऱ्याचे नाव आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार एकवीस मे रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास धनायत हे गंगापूर शिवारातील गट क्रमांक एकशे सदुसष्ट मध्ये शेतात काम करत असताना चिंचेच्या झाडाजवळ असलेल्या तारेला स्पर्श झाला व त्यांना जोराचा शॉक बसून त्यांचा मृत्यू झाला. शेतात काम करणाऱ्या नातेवाईकांनी प्रकाशला बाजूला केले तोपर्यंत त्याचे शरीर काळे पडले होते. त्याला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात गंगापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवले यांच्या मार्गदर्शनाखाली महिला police head constable Kanchan Shirke या करीत आहेत. प्रकाश याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, एक बहीण असा परिवार असून.